श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचे व्रत कसे करावे, नऊ दिवस काय खावे आणि काय टाळावे जाणून घ्या नियम. नवरात्रोत्सवास बावीस सप्टेंबर पासून शुभारंभ होतोय. नवरात्रीचे नऊ दिवसांचे व्रत कसे करावे, कोणत्या पदार्थांचे सेवन करावे आणि कोणत्या गोष्टी खाणे टाळावे यासह नवरात्रीच्या व्रताचे नियम जाणून घेऊया. शारदीय नवरात्रोत्सवास हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची मनोभावे पूजा केली जाते. विधिवत आणि सच्च्या मनाने पूजा केली तर दुर्गादेवी तिच्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करते असे म्हणतात. यंदा शारदीय नवरात्रोत्सव बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सोमवार ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत साजरा केला जाणार आहे. देवीची कृपादृष्टी व्हावी यासाठी नवरात्रीतील व्रताच्या नियमांची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. जाणून घेऊया याबाबत सविस्तर माहिती. नवरात्रीच्या उपवासांमध्ये काय करावे? नवरात्री दोन हजार पंचवीस व्रत रूल्स. एक. व्रताचा संकल्प. नवरात्रीच्या व्रतास सुरुवात करण्यापूर्वी संकल्प करावा. नवरात्रीचे व्रत एक एक वेळेस भोजन करून करायचे आहे की केवळ फलहार करायचा आहे याचा निर्णय पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. मनामध्ये देवीप्रती श्रद्धा आणि भक्ती खरी असणे आवश्यक आहे. तसेच अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजन करावे. दोन. भक्ती आणि प्रार्थना. नवरात्रोत्सवामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची विधिवत पूजा करावी. देवीच्या मूर्ती किंवा प्रतिमेसमोर दिवा प्रज्वलित करावा. तीन. ध्यान, मंत्राचा जप आणि दानधर्म. उपवासादरम्यान मन शुद्ध ठेवावे यासाठी ध्यानधारणा आणि मंत्राचा जप करावा. या काळात दान करण्यासही विशेष महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण आवर्जून करावे. तसेच देवीला नियमित नैवेद्य अर्पण करावा.
चार. सात्विक भोजन. उपवासादरम्यान पूर्णपणे सात्विक भोजनाचे सेवन करावे. यानुसार आहारामध्ये तुम्ही ताजी फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, सुकामेवा यासारख्या गोष्टींचा समावेश करावा. पाच. ब्रह्मचर्य व्रताचे नियम. सत्य बोलावे, मनावर संयम ठेवावा, देवी मातेच्या मंत्राचा जप करावा. ब्रह्मचर्य व्रताच्या नियमांचे पालन करावे. सहा. सैंधव मीठ. दैनंदिन वापरातील मिठाऐवजी आहारामध्ये सैंधव मिठाचा समावेश करावा. फराळाच्या पदार्थांमध्ये सैंधव मीठ वापरणे जे आरोग्यासाठी फायदेशीर असते. सात. स्वच्छता पाळावी. उपवासादरम्यान घर आणि देवघर स्वच्छ ठेवावे. ज्या घरात असते स्वच्छता तेथे देवी लक्ष्मीचा निवास असतो आणि घरामध्ये समृद्धी येते असे म्हणतात. नवरात्रीच्या व्रतादरम्यान या गोष्टी करणे टाळावे. तर त्या कोणत्या आहेत त्या आपण बघूया. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. खोटे बोलणे, रागराग करणे टाळावे. मद्यपान, मांसाहार करणे टाळावे. तामसिक भोजनाचे सेवन करू नये. तुम्हाला ह्या विचार कसे वाटले मला कमेंटद्वारे कळवा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.